तिकडे जायचं पाहिजे.
कुठं?
गाणं
अरे
सगळं.
हा. आषाढीच्या दिवशी रखुमाई आली. रखुमाई नाव ठेवलं ना?
चल.
बाबू नाव काय याचा? हे नाव काय? नाव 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 काय?
रखुमाई.
<laughs>
खाली करायला सांग.
काय? हा, अरे घाबरत नाही आता बाबू.
मी नाही घाबरत.
बाबू याला हाक मार, हाक मार. रखुमाई, रखुमाई,
नाही रखुमाई बोलल्या नाही बघत, पिंकी बोलल्यावर बघतो.
रखुमाई.
रखुमाई,
हा? बोल बोल.
रखुमाई,
रखुमाई नाव काय हिचं?
रखुमाई.
हा.
खाली काय हो?
कुठं खाली? अरे ते हे आहे, व्हिडिओ काढायचा आहे.
काय?
खाली काय आहे काय विचारतोस त्याला?
दोन दोन.
खरवस केला वा?
हाय.
कुठं आहे?
पाठीमांग.
पाठी
नाही, पाठीमांग नाही.
मग
तरी मोठी मम्मा नाही.
चल खरवस दाखव, चल चल खरवस दाखव.
वाड्यात आहे, वाड्यात.
वाड्यात नाही आहे साल्या.
हाय.
चल दाखव खरवस कुठं आहे. इकडे या, इकडे आहे खरवस.
इकडे काय? सावकाश. हो, काय बोला?
हा खरवस आहे.
नाही.
ये खरवस बघूया. खरवस वाटायला जाणार आहेस ना तू? मुंबईला काय बोलतात? मलई. हा बघ खरवस, खरवस दाखव.
हा बघ.
हा.
खरबूज आहे ना?
काय?
खरबूज.
खरवस.
ह्याला कापून याच्यात टाकलेला पाणी.
दाखव उघडून. हे काय आहे?
वर खाली खाली वर.
काय?
हा,
मी ना त्याला
आज आषाढी एकादशी
होता
आणि ही खरवससाठी पानं काढलेली आहेत. तू आलूची पानं काढ.
तर मी जातोय तिथं काढाय.
खैलीकडं खैलीकडं. लावणी झाली ना? लावणी झाली काय? होय म्हणते. तर आज आषाढी एकादशी आणि आज आहे ना, तुमच्या गायचं नाव काय ग?
बघ.
राणी व्यायली आहे आणि तिनं एक छोटासा बोंडस पाडकू घातला नाही आणि तिचं नाव काय ठेवलेलं आहे सांग हर्षू?
रखुमाई.
रखुमाई. आषाढी एकादशीच्या दिवशी जन्माला आली म्हणून रखुमाई ठेवलेला आहे. तर आपण आता खरवस द्यायला जाणार आहोत. हर्षू म्हणजे आपण म्हणजे हर्षू जाणार आहे खरवस द्यायला. पहिला आपण पुढे कसली पानं, चांदाडीची पानं काढता आहोत आणि इकडं अळूची पानं काढायला निघाले. काढता वाव. थांब, तुम्ही जावा पुढं. ए खरवस काढताना येतो परत. माझ्या आईशीला आलूची भाजी हवी म्हणून आम्ही आलू काढायला आले.
अळू काढता बाय. अगं बाय गे.
<laughs> लावणी लावून दमले आका, लावणी लावून दमलेली आहे. इथं काय लावलेलं आहे? हळद? हय,
होय होय, सगळी आली नाही बा ती सगळी.
ताईन हळद लावला नाही, परसावण्यात आलेला आहे. आणि इथं हे बघा आलूची पानं आहेत. अळूवडीची पानं कोणाकडून आणायची?
मण्याच्याकडे जा.
मी नाही जाणार.
का रे? दे दे बियाला हाय.
दमलीस?
तर झोपा दुखतं तसंच होतं रे बा.
ढोपर दुखतंय.
होय
ढोपर म्हणजे गुडघा, आमच्याकडे ढोपर बोलतात. ही काकडीची वेल आहे काय?
नाही.
काकड्या लावायच्या.
होय होय, ही काकडी आहे.
काकडी आहे.
होय, दादाच लावलेली.
ही बघ इकडे भरपूर आहेत.
तिकडे कुठं आली? इथं होतं जरा.
लावणी लवकर झाली नाही या वर्षी काय?
लवकर पोर जमला.
हा,
मग शेती काय थोडी ना मग लावणी लावला एकट्या मशीन आणि तुला परवा नेलं.
नेलस काय? चला आता अळू काढू दे हिला. आता आपण खरवस आहे तो वाटूया. चलो गाईज. म्हणून मी कान्हा तुझ्या पडले प्रेमात, भेट देना कान्हा मला कुंजवनात, कान्हा तुला भुलली ऐकून मधुर बासरी. म्हणून मी कान्हा तुला पडले प्रेमात.
लावली भाकऱ्या भाजा बसलोय आणि पिठलं केलंय.
देना. काय केलंस?
पिठलं.
<laughs>
आणि खाणाऱ्यांचं तोंड मिटलं. <laughs> भल्यार काय होती होती.
ताई भाकरी भाजते.
ही बघ.
काय मी कोलीच नाहीये.
ओके.
त्रिकोणी करतो.
एक एक ह्या
बर्फी.
<laughs>
हा मुंडेकरांपासून ती पाच बिराड खाल्ली ही अशी ह्या परडीत नाही.
मुंडेश्वर.
तू आणबीन धुलास मी जा आंघोळ करतो.
अरे
धुतलंय.
हे हे करू नका, मुंगे येतील.
मुंडेश्वर.
एक घेऊ
घे तुला तुला मी हाक मारत होतो ना मागाशी.
खरवस.
अरे आधी खायचं तू.
का हातात मारायचा
हा
थांब कशाला
मस्त.
त्याच्यात लावा.
ताट आण ना, त्याला न्यायचं कुठले ते बरा.
एवढे एवढे एवढी घरं आहेत तुमच्याकडं?
ह्या परडीत ना ताट. मग
मग
मग पूर्ण वाडीत आणि चुली
चुली मांग
चुली मांग.
माग.
एवढे आहेत?
मग
चुली मांग दे सगळ्यांना.
चुली मांग एक फोड.
दोन फोड ती लय आहेत.
गावकऱ्यांच्या घरात किती ती 4 जण. मग
अगं त्यांचं घरातच नाही मला समजत. मी हे वाटे लावले ते कशाला मग?
ते बारीक असलं तर मग 2 पोरं लावा.
नको, भांडणं होतात. मला दोन भेटली, तुम्हाला एक भेटलं.
कान्हा तुला भुलली ऐकून मधुर बा.
मी आंघोळ करू? मला आंघोळ करत दे बाई.
टिकलेश्वराकडे जाऊया काय? आज मी रात्रीच जातो व्हिडिओ करून. म्हणून मी काय थांब, तोपर्यंत मी मंदिराची व्हिडिओ करतो. ह्यांच्या घरात देऊन ये. म्हणून मी कान्हा तुला. ह्या यांचं गावदेवीचं मंदिर, श्री सांबा वाघजाई देवी मंदिर, उजरे खुर्द गुरववाडी. ही पालखी बघा लावलेली. गणपती बाप्पा मोरया, हर हर महादेव. ही बघा, ही वाघजाई देवी आहे. त्यानंतर महालक्ष्मी, केदारलिंग, विठलाई देवी, त्यानंतर पडळकरीन देवी आणि ही आहे पावणाई देवी. तर मित्रांनो, हे त्यांचं गावचं मंदिर आहे, ग्रामदेवता. आणि इकडे बघा, ही दीपमाळ लावण्यासाठी इथे केलेलं आहे. आणि हे दुसरं मंदिर आहे दत्तगुरूंचं, तिथे पण जाऊया. तर खरवस वाटून झालाय अर्ध्या घरातून, प्रत्येक चुली मागं दिलेलं आहे खरवस. दत्तगुरु महाराज की जय. ओम नमो नारायण, ओम नमो नारायण. इकडून हे ग्रामदेवतेचं मंदिर समोरासमोर आहे. हॅलो, ओके, डन.
रस्त्यानंच आता
थोडीच पुरती
चल दैतवाडीत चल, आम्ही जाऊ आता दैतवाडीत.
जाते ना तुम्हाला येतो.
हा, तीन घरं.
हां, आणि मासिकाला तीन घरा दोन म्हणजे
हे म्हणजे घरावर चुली मागं नाही मी धरले, खोली मागं नाही.
खोली मावशीचा आणि ती तुला ही सुषमा.
हा.
थांब, दाखव इथं खरवस.
काय संपला मी.
अरे व्हिडिओ चालूच राहिली. काय झालं, काय झालं खाली?
आई मी कसा मी का सांगू, तू आलायस नाही.
सुखी संसाराच.
जगी चुकी.
होय काय?
हे गाणं तरी धड घालता येते.
जगी.
मासे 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 खरवस.
डोक्यावर नाही.
डोक्यावरून घे.
खाली चिकट आहे हो.
ठेव आता खाली, बस झालं.
कसं
<laughs> हे काय लावलेलं आहे?
कलम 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 भरले, आंबे भरले तुम्ही.
आंबे, कलम. आपण आता कुठल्या वाडीत जातोय हर्ष?
दैतवाडी
दैतवाडी.
हा वन कुठे खाल्लं? लावली लावली आपण विस्कटूया. लावली लावली. कोण
<laughs>
झाला झालं वन चांगलं धुवलं. वन धुतलेले. तुला ध्यानच नाही का काय वा?
मग
अरे ह्या काय ना काय गेली कोण आलंय?
खरवस पाडी.
हा वा.
बाहेरच दिलं.
मग काय बाहेर काय अच्छा ते
चल लवकर, पाऊस येतोय.
जाऊ दे, तुला तसंच पाहिजे. मी तसंच नाही.
इकडे चल आधी.
छोटा छोटा बाबू एकच
थांब, असं ठेव, मी घेतो.
पान कशाला मग जेवायला? मी पण एक घेतो.
खातो पण. कसा आहे?
खरवस सारखा,
<laughs> कसा आहे, कसा आहे?
खरवस सारखा. हे मामा वाटायचे अजून.
<laughs>
मी सांग ना, मामा दोन खाल्ला.
मस्त आहे. नाईस. तर अशा प्रकारे आपला खरवस वाटून झालाय.
तो खाली आला नव्हता.
तर व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
कायच करू नका,
<laughs> काय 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 हर्षू,
कायच करू नका,
सबस्क्राईब करू दे नको.
अजिबात नको.
<laughs>